घरात एकटे आहात, बायको नाहीये, पोरं नाहीये, नवरा नाहीये, you are alone at the home, त्यावेळेस जी पर्सनॅलिटी आहे तुमची, त्या पर्सनॅलिटीला घेऊन इथे बसा. माणूस म्हणून आपण समाजशील प्राणी आहोतच, त्याचा काही इश्यू नाहीये, पण त्यासोबतच तुम्हाला समाजातल्या गोष्टी बदलण्यापेक्षा कुठेतरी स्वतःमध्ये पण परिवर्तन करणं गरजेचं आहे. एव्हरी वन is like की आपण जे काही जॉब करतोय किंवा ज्या कुठल्या परिस्थितीमध्ये सध्या आहोत, आपल्याला आणखी अल्टिमेट एका हॅपीनेस कडे जायचंय. आत्ताची मुलं वायफळ आहेत, त्यांना अकलीचा भाग नाही, ते सतत फोनमध्ये असतात, त्यांना मॅनर्स नाहीत. हे प्रत्येक शिक्षकाचं वाक्य मी माझ्या कानावर ऐकते. माझ्याजवळ का सांगतात, तुमच्याजवळ का सांगत नाही? मी सांगितलेली गोष्ट का ऐकतात? माझ्याकडे सेशन्सला जर मुलं आली, मी त्यांना म्हटलं ना, बाळा स्क्रीन टाइम 3 तास, 3 तासाच्या वर नाही गेला पाहिजे, मी एवढंच सांगते. आणि आता सध्या तुम्ही त्या मिडल ऑफ the centre आहात की जिथे तुमच्यावरती कॉलेजची रिस्पॉन्सिबिलिटी, विद्यार्थ्यांची रिस्पॉन्सिबिलिटी, फॅमिलीची रिस्पॉन्सिबिलिटी, मुलं, त्यांची लग्न, फिनान्शियल मॅनेजमेंट, तुम्ही एका गोष्टीसाठी नाहीये. There is multiple things around you. त्याच्यात सगळ्यात मोठं आपला शिक्षकाचा मुखवटा, त्याची सगळ्यात मोठी रिस्पॉन्सिबिलिटी. शिक्षक कुठे पण रस्त्यावर स्लीपर चप्पल घालून असाच बसलाय, होत नाही. सहज साधं आयुष्य जगता येत नाही एकदा प्रोफेशन मध्ये घुसलं की. कॉलेजच्या कट्ट्यावर निवांत गपाटा मारत बसलोय, होत नाही. त्यामुळे ती एक मुखवटा आहे, त्याचं ओझं जास्तच आहे. अजून मोकळं लाईफ जगताच येत नाहीये, मनाने मोकळेपणाने श्वास घेताच येत नाहीये. कारण एक रिस्पेक्ट किंवा एक तो हुद्दा आहे ना तुमचा, जे टॅग आहे, टॅग, त्या टॅगच्या ओझ्याखाली आपण दबले गेलो आणि तो टॅग खूप त्रास देतो अधूनमधून आपल्याला. मग how to manage it, कसं मॅनेज करायचं? सुरुवातीला माहिती पाहिजे की ही सिस्टीम कशी चालते. तुम्ही जी फिजिकल बॉडी गेले 30 वर्ष, मला वाटतं 30च्या आसपास, 30च्या वरती पुढेच असतील सगळे, किंवा 25 मध्ये काही नवीन असतील. तर सर्टनली गेले 30 वर्ष झालं तुम्ही जी physical body, mentality, thought process, brain घेऊन चालताय, ते चालतं कसं हे तुम्हाला माहिती पाहिजे, तर तुम्ही ते मॅनेज करू शकता. फोन सगळ्यांकडे आहेत, आहेत ना? ऑब्व्हियसली. हा, ठीक आहे. सो आता ते फोन सगळ्यांकडे, मला सांगा, जेव्हा तुम्हाला तो फोन विकत घ्यायचा होता त्यावेळेस तुम्ही त्या फोनचा किती रिसर्च केला? भैया बघ रे, चांगला आहे का तो फोन? ज्याच्याकडे तो फोन आहे, कसा आहे फोन, मला घ्यायचा आहे. आपण खूप रिसर्च केला, ब्रँड बघितला कुठला आहे, आपल्या प्रोफेशनला सूट होणारा ब्रँड आहे का. सो ह्या सगळ्या गोष्टी सिलेक्ट केल्या आपण. फोन, जो फोन आपल्याला फार तर फार पुढचे 2 वर्ष वापरायचा आहे, we have every knowledge about it. काय काय बघितलं तुम्ही फोनमध्ये सांगा बरं. येस, जो फोन तुम्हाला घ्यायचा आहे पुढच्या 2 वर्षात, त्या फोनमध्ये तुम्ही काय काय बघितलं, चेक केलं काय काय, बोला. Camera quality, RAM, storage, photo चांगले आले पाहिजेत. येस, पुढे.
स्क्रीन साईज, काहींना मिनी आवडतो, छोटासा पाहिजे मॅडम, म्हणजे आपल्या कम्फर्टनुसार आपण सगळं बघितलं. आता मला सांगा, सगळ्यांच्या फोनमध्ये व्हॉट्सअप, फेसबुक आहे, सगळ्यांना माहिती आहे ते कसं चालतं. हँग झाल्यावर काय करतात? व्हॉट्सअप चालत नाही, हँग झालं, काय करतो आपण? स्विच ऑफ करतो, रिस्टार्ट करतो, अपडेट करतो. फोन हँग झाल्यावर काय करतो? स्विच ऑफ करतो, अपडेट करतो. फोन येतोय, हँग झालाय, मारतो कशावर तरी त्याला, त्याचं डोकं जागेवर आणतो, परत यूज करतो. We know everything about. साधं वॉच तुम्हाला घ्यायचंय, सगळं बघतो ना आपण त्याचं. साधा लेडीज कानातला खडा घ्यायचा आहे 10 रुपयाचा, 10 मिनिटं घालवतो की नाही तिथे? अर्धा तास. I have more experience. Okay, so जी गोष्ट आपल्याला पुढचे 2 वर्ष, 1 वर्ष, 10-15 दिवस वापरायची आहे, we know everything about it. Ji physical body आहे तुमची, मेंदू आहे, माइंड आहे, कशा पद्धतीची थॉट प्रोसेस आहे, गेले 30 वर्षापासून आपण वापरतोय, त्याच्याबद्दल सगळं माहिती पाहिजे की नाही? ताण आल्यानंतर काय केलं ह्या सिस्टीम सोबत तर तो जातो, माहिती पाहिजे. अचानक असह्य व्हायला लागलंय, मूड स्विंग्स व्हायला लागले, चिडचिड व्हायला लागली, म्हणजे काय होतंय? हँग होतोय, ऍप हँग व्हायला लागलाय. त्यावेळेस अपडेट कसं करायचं पटकन माहिती पाहिजे. काही नाही, मी ह्याला सिस्टीमच म्हणते. मी काय ह्याला फिजिकल बॉडी आणि ते तुमचं स्ट्रक्चर नाही, ही एक सिस्टीम आहे, त्या सिस्टीमला तुम्हाला व्यवस्थित चालवायचं आहे. त्याच्याबद्दल तुम्हाला जेवढं माहिती आतलं, जगाचं सगळं माहिती आहे हो आपल्याला, आतलंच माहिती आहे. आतलं जेवढं तुम्हाला माहिती आहे तेवढं तुम्ही त्याला वेल मॅनेज करणार, आणि जेवढं तुम्ही वेल आतली सिस्टीम मॅनेज करताय, बाहेरच्या गोष्टींचा इफेक्ट होतच नाही. आपल्या साईडला एक शील्ड तयार होते, ज्या शील्ड मधून काहीच आतमध्ये येत नाही, सगळं चांगलं आत येतं. ही शील्ड स्वतःच्या कडेने तयार केली पाहिजे. कुठल्याच गोष्टीचा राग, द्वेष, भीती, काळजी जाणवली नाही पाहिजे. तेवढ्या तेवढी जाणवती, कारण ह्या भावना आहेत, आपण माणूस आहे. मग आता मला सांगा, आपला जी फिजिकल बॉडी आहे त्याला कोण हँडल करतं? आपण म्हणजे कोण? मला द्या उत्तर. तुम्ही जी फिजिकल बॉडी गेल्या 30 वर्षांपासून वापरताय, who handles? Brain. Very good. ब्रेनला कोण हँडल करतं? Mind, conscious and subconscious mind, बरोबर ना? Unconscious mind also. Okay, त्या माइंडला पण कोणीतरी हँडल करत असतो.
न्यूरोसिस्टीम त्याचाच एक भाग आला आता. ब्रेनशी कनेक्टेड झालं ना आपण त्याचं. काहीतरी असं आहे जे माइंडमध्ये येतं आणि नंतर सगळं थॉट्स, आणि थॉट्सला पण कोणीतरी हँडल करतं. एन्व्हायरमेंट. ओके, सो तुम्ही ज्या एन्व्हायरमेंटमध्ये आहात त्या एन्व्हायरमेंटले दररोज आपल्या डोक्यामध्ये 60 ते 70 हजार विचार येतात प्रत्येकाच्या डोक्यात. सगळ्यांच्या डोक्यात सारखे का नाही होत? सगळ्यांच्या डोक्यात वेगळे का? माझी सिस्टीम अशी का चालतीये? सगळ्यांचं डोकं सारखं का नाही चालत आहे? बनलोय ना आपण तसे. बरं, आता स्टाफ आहे, सगळ्यांच्या वरती तेवढंच प्रेशर आहे. एखाद्यालाच एवढं प्रेशर येतं, एखाद्याला काय येत नाही? असं का बरं? माझ्यासोबत असं का? हे प्रश्न आपण स्वतःला विचारले पाहिजेत आणि त्याची बरोबर सायंटिफिक उत्तरं मिळवली पाहिजेत, तर तुम्ही स्वतःच्या सिस्टीमला हँडल करू शकता. मला मॅथ्स भयंकर अवघड जायचं. मी लिटरली आमचे जे सर आहेत मॅथ्सचे, ट्युशन लावलेली, त्यांना म्हटलेलं की सर मला IMP गणित प्लीज द्या, मला पास होऊ द्या फक्त, नाहीतर तुमच्या ट्युशनचं नाव खराब होईल. मग त्यांनी मला 4 ते 5 थेरम्स दिलते की जिथे ट्रायंगल दिसेल तिथे ट्रायंगलचं थेरम लिहून ये, जिथे सर्कल दिसेल तिथे सर्कलचं लिहून ये. आणि मी तेवढंच केलं. मला 36 मार्क आहेत मॅथ्समध्ये आणि मी पास झाले. त्यावेळेस मी 11वी 12वीला घाबरून आर्ट्सला ऍडमिशन घेतलं, कारण मला मॅथ्स नव्हतंच जमत. 85 मार्क्स होते, सायन्समध्ये 96 होते, पण मॅथ्सला घाबरायचे. मग 11वीत असा विचार केला की मला मॅथ्स अवघड का जात होतं, म्हणजे का अवघड जात होतं मला. आणि मग मी वाचन वगैरे सगळं सुरू केल्यावर माझ्या लक्षात आलं, माझी एक बहीण होती.